अनेक दिवसांपासून बंद असलेली सोलापूरची विमानसेवा सुरू होण्यासाठी सोलापूरच्या विमानतळाच्या गेटवर प्रतिकात्मक प्लास्टिकचे विमान उडवून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अनोखे आंदोलन करण्यात आले. संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज सायंकाळी होटगी रोडवरील सोलापूर विमानतळाच्या गेटवर संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते एकत्रित जमून प्लास्टिकचे विमान उडवून सरकारची व लोकप्रतिनिधीची खिल्ली उडवून निषेध केला.
Solapur संभाजी ब्रिगेडतर्फे प्रथमतः महाराष्ट्र शासन आणि भारत सरकार यांचा तीव्र निषेध आम्ही करतोय, कारण की निवडणुकीच्या टायमाला माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करून सोलापूरकरांना जे लाल गाजर दाखवलं होतं, विमानसेवा चालू होईल, ते या विमानाप्रमाणे अशी हवा निघून गेलेली आहे. एक उद्योगपती इथं म्हणून गेला की तो स्वतः IT पार्कला इथं माणसं तयार होते बाहेरचे इन्व्हेस्टमेंट करायला, पण त्यांनी का कॅन्सल केलं तर सोलापूरला विमानसेवा नसल्यामुळं. वाहतूक सर्वात महत्वाची वाहतूक व्यवस्था जर जोडत असेल ती हवाई वाहतूक आहे आणि तीच आपल्या या महानगर सोलापूरला महानगर म्हणण्यात पण आता आम्हाला शरम वाटायला लागली आहे, कारण की एक विमानसेवा आज आपण चालू करू शकत नाही शासन, त्याचा तीव्र निषेध आज संभाजी ब्रिगेड तर्फे आम्ही करत आहे आणि शासनाने लवकरात लवकर यावर विचार करावा, नाहीतर यापेक्षाही सोलापूरकर मोठं आंदोलन उभा करतील. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज Solapur या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने विमानतळाच्या समोर आज आम्ही ह्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी, निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. त्याचं कारण असं की मागच्या काळामध्ये ज्या निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभेची असू द्या, लोकसभेची असू द्या, तर या प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस ह्या ठिकाणी निवडून आलेल्या उमेदवारांनी आम्हाला सोलापूरची विमान सेवा सुरू होईल असे आश्वासनं दिलेली आहेत, खोल अशी आश्वासनं दिलेली आहेत, फक्त गाजरं दाखवलेले आहेत. आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करणारे आमचे भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब ह्यांनी इतकं गडबड करून ह्या विमानतळाचं उद्घाटन केलेलं आहे, परंतु अजून सुद्धा ह्या ठिकाणी विमानसेवा सुरू झालेली नाहीये. हा एक प्रकारे आमच्या Solapur शहराचा अपमान आहे. याचं कारण असं की स्मार्ट सिटी म्हणतोय आपण या Solapur शहराला. या Solapur शहराच्या अवतीभोवती अनेक असे तीर्थक्षेत्र आहेत, अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर, नळदुर्ग, संपूर्ण महाराष्ट्रामधनं विविध ठिकाणावरनं लांब लांबून भक्त लोक ह्या ठिकाणी येत असतात, परंतु त्यांना विमान सेवा नसल्यामुळे अडीअडचणी येत आहेत. त्यानंतर वेगवेगळे उद्योगधंदे या ठिकाणी येत नाहीत. त्याचं कारण असं की लवकरात लवकर वाहतुकीची सोय जी असते विमान तर ती नसल्यामुळे ते सुद्धा ह्या ठिकाणी येत नाहीये.
अशा अनेक प्रश्न आहेत की हे ह्या ठिकाणी विमान सेवेमुळे अडलेले आहेत. या ठिकाणच्या आमदारांनी फक्त आम्हाला आश्वासने दिलेले आहेत, खासदारांनी फक्त आश्वासने दिलेले आहेत आणि हे सरकार विकसित भारत सरकार म्हणून म्हणते तर काही विकसित नाही, काय नाही. कारण स्मार्ट सिटी असलेल्या शहरामध्ये जर विमान सेवा नसेल तर आमच्या शहराचा हा अपमान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.